त्यानंतर ज्यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलाय असे बजरंग बाप्पा सोनवणे यांना मी विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं आज स्वतः स्थान आदरणीय साहेब राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्रजी पवार साहेब पक्षाचे प्रांतध्यक्ष आदरणीय आपले नेते पाटील त्याचबरोबर आपले नेहरसे गोरे साहेब व्यासपीठावर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय पवार पक्षाचे सर्व प्रमुख कार्यकर्ते सर्व पदाधिकारी सर्व सेमचे सर्व प्रमुख आणि सोबत आलेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये प्रवेश करण्यासाठी आलेले सर्व माझे तरुण तडफदार सर्व सहकारी आणि सर्व महिन्या साहेब मी आज आपल्या साक्षीनं आज आपल्या साक्षीनं राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्रजी पवार या पक्षामध्ये प्रवेश करत आहे तसं मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच होत होतो आज माझं भाग्य असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्रजी पवार या पक्षात प्रवेश करत आहे साहेब मी जास्त काही सांगणार नाही पण ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन झाली तेव्हा मी होतो बऱ्याच जणांना माहीत नसत बऱ्याच जणांना हिस्ट्री लावताना भाजप बरोबर मी आला पण मी मूळ राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेचा तालुकाध्यक्ष होतो राष्ट्रवादी काँग्रेसने आपल्या इचाराबरोबर काम केलं बाकी दुसरं जास्त काही न सांगता इथेच सांगायचंय की आपण जे मला संधी देता पक्षामध्ये घेऊन की तुमचं खरोखरच मन मोठं मानवं लागेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे केस तालुक्यातील बीड जिल्ह्यातील सर्व तमाम माझे कार्यकर्ते आपल्या सर्वांच्या सोबत आहेत मला एकच विनंती अशी करायची किंवा मागील काळापासून माझ्या कार्यकर्त्यांनी बैठक पण आठ दहा दिवसापूर्वी घेतली बऱ्याच दिवसापासून कार्यकर्त्याची इच्छा होती ते राष्ट्रवादी काँग्रेस सेंटर पवार पक्षात म्हणजे आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण काम करावं आणि त्यांनी बैठक बोलवली त्या बैठकीला मी हजर नव्हतो तरी पण त्या सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं असं होतं की आपण बाकी करत आपल्याला काम असताना जो पेस पाहिजे तो फेस मिळत नाही जो आपला सन्मान पाहिजे तो सन्मान मिळत नाही या सन्मानाच्या दृष्टिकोनातून या कार्यकर्त्यांची तळवळ होत होती बीड जिल्ह्यातील पाच लाख नऊ हजार आठशे सतरा लोकांनी मला मतदान केलं त्यांचा सन्मान आणि स्वाभिमान राखण्यासाठी प्रमुख बीड जिल्ह्यात गेले होते त्यांच्याशी चर्चा करून बहुमतानं आदरणीय निरीक्षक यांच्या सर्वांच्या सूचनेनं आपण मला देशाच्या उच्च सभागृहात जाण्यासाठी मागच्या वेळेस लोकसभेची उमेदवारी देऊन माझ्यावर खूप मोठा एक अनंत असा आशीर्वाद मला तुम्ही दिलेला कोणामध्ये आयुष्यभर मी तुमच्या सभेत आणि मी एकटेच सांगत आज काही जास्त बोलत नाही आज फक्त एवढंच बोलणार आहे की साहेब मी कुठली अपेक्षा घेऊन आलो नाही मी पत्रकार मला विचारतात काय कंडिशन नाही मीडिया सर्व सोबत आहे बरेच जण मीडिया म्हणतात तुमचं काय विधानसभा आहे काय लोकसभा आहे मी मुलग मी ज्या विधानसभेत राहतो त्या विधानसभा आमची राखीव आहे तिथं आमचा उमेदवार अर्ज मला काय तिथं उभारता येत त्याकडे काम करता येत नाही विधानसभेचा विषय आणि लोकसभेचा विषय जो आहे तो लोकसभेच्या बाबतीत मी माझी कुठलीही इच्छा किंवा आठ तुमच्या पुढे टाकली आहे साहेब जे काही तुम्ही काम सांगाल या पक्षामध्ये तुम्ही सांगायचं या पक्षातील या माणसाला आम्ही उमेदवारी दिली त्याचं आम्ही काम करू पण बीड जिल्ह्यातल्या राष्ट्रवादी काँग्रेस साहेब या शहरात जिल्ह्याचे अध्यक्ष असतील सर्व सिनियर मोस्ट सर्व काम करणारे मंडळी जिल्ह्यात खूप प्रेम करणारे माणसं सर्व आज सर्व वेळ असताना आपण सर्वजण एकत्र आशीर्वाद देत आहे ताकद देत आहे माझ्या सारख्या कार्यकर्त्याला सर्व तालुक्यातून जिल्ह्यातून जेवढा आशीर्वाद मिळतोय त्या आशीर्वादाच्या जोरावर मला फक्त काम करण्याची संधी द्या पक्षामध्ये तुम्ही जे सांगाल ती जिम्मेदारी राज घेईन राजकीय दृष्ट्या कुठल्या उमेदवाराला तुम्ही संधी द्या त्या उमेदवाराचं काम प्रामाणिकपणे करून महाराष्ट्रातून खासदार भारत देशाच्या संसदेमध्ये शंभर टक्के जाणार म्हणजे जाणार याच्यात कुठली शंका नाही मला काही पत्रकार विचारलं जाईल आता येताना माझे होते तुम्ही काही इच्छा प्रगट घेईल म्हणून माझी काही इच्छा नाही शरद चंद्रजी पवार साहेब आमचे प्रांत अध्यक्ष साहेब हेच आमचं सर्व काही आहे त्याच्यामुळे आम्हाला काय आमची अपेक्षा नाहीये या सगळ्या गोष्टीतून आपल्या सर्वांना एक विनंती आहे सर्व कार्यकर्त्यांना आम्ही भाषणे केले आमचं ऐकलं मी भागत नाही तर तुम्ही सर्वांनी द्या तर मग आपण सगळ्यांनी ताकद लावून आपल्या मतदारसंघामध्ये खूप खूप मोठे मोठे प्रयोग साहेब कोणाला दाब दिला जाईल कोणाला काय देईल मी पण लॉटरीचे लोक मारतात

ते आदरणीय पवार साहेबांनी कसं सहन केलेलं असेल परमेश्वर त्यांना आणि त्यांना त्याच्यात आहे की आमच्यात नाही त्याच्यामुळे आम्हाला त्यांचा आशीर्वाद हीच आमची खरी ऊर्जा आहे मी एकच सांगाल या काळामध्ये ज्यांनी ज्यांनी जे जे कर्म केले त्या कर्मातून त्यांना त्यांची त्यांची सद्गुद्धी परमेश्वर देईल पण आपल्या बीड जिल्ह्यातून आपल्याला आताच्या निवडणुकीमध्ये आपल्याला खासदार निवडून आणायचं आहे आणि खासदार निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी ताकदीनं त्यांनी साहेबांचा पाठीमाग उभरायचे वरण सरकार बरोबर इच्छेल मी काय सांगितलं की मी बोलतो सांगितलं की माझी इच्छा काय आहे तर माझी इच्छा एकच आहे की माझ्या भेट जिल्ह्यातल्या जनतेचं दरडोई उत्पन्न वाढलीच पाहिजे याच्यासाठी मला काम करायचे बाकी विषय काय भाषणातून बोलू ना नाही चांगल्या हातवारे वारे करून नाही मला भाषण येत नाही पण मला वाट करायचंय साहेब कारखान्याची स्थापना केली येडेश्वरी कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला बीड जिल्ह्यात मराठवाड्यात सर्वाधिक भाव पहिली उत्सव सुद्धा या वर्ष सतरा पन्नास मी केले साहेब आणि बाकीच्या बीड जिल्ह्याची कारखाने चालू ते काय करतात मला माहित नाही पण माझा सर्वाधिक भाव आहे आणि सर्व लोकांना पंधरा दिवसाला पेमेंट करतो त्याच्यात मला काय कोण आता काय होईल काय होईल हा भाग पण आजच्या परिस्थितीत सगळ्या गोष्टीतून चांगल्या मदत येईल त्याच्यातून माझ्या तिच्या शेतकऱ्यांचं दर होईल कोण वाढेल हे अपेक्षा करून काम करतो शेत शेतमजुरांना सुळ्यांच्या दर कारपेक्षा शेतकऱ्यांनी तुम्हालाही माहित आहे सगळ्यांच्या दर कारपेक्षा माझ्या एडीसी कारखान्याचं दर पत्र जे असते त्याच्यानंतर त्यांना कमिशन जास्त आदरणीय साहेबांच्या असताना साहेब मराठवाड्या सारख्या दुष्काळी भागामध्ये बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा तीनशे पाच केल पीड ची डिशनरी आदरणीय साहेबांनी भूमिपूजन केलं त्यावेळेस कार्यक्रम मला वाटत बीड जिल्ह्यात चांगल्या पद्धतीने कार्यक्रम होते त्याचा एक रंगचा कार्यक्रम आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर घेतला सर पन्नास हजार लोक जमले असतील मला लोक जमते मत कुठे आता त्याचं उत्तर या निवडणुकीत देऊ आम्ही एवढं होते पण कुठे आमच्या जिल्ह्याची परंपरा थोडी वेगळी वेगळी आहे पण आताच्या परंपरेत त्या अध्यक्षाच्या नेतृत्वात नक्की चांगलं काम केलं आणि मी सर्व मीडियाच्या समोर साक्षी सांगायचे मला मी माहिती सांगितलं की सर्व सहाविधान सभा मतदारसंघांचे प्रमुख एकत्र येऊन आणि मी गोरे साहेब एकत्र येऊन सात लोकांच्या भेटीत भाऊ मात मला मागच्या वेळेस निवडणुकीच दिलंय त्याच्यामुळे निवडणुकीच्या तिकीट मागच्या वेळेस साधारणी पवार साहेबांना आहे कुणालाही नर्क गाठ नाही त्याच्यामुळे मला तिकीट देतं असं कुणी म्हणायची कृपा म्हणजे उगाच काळजी करू नका माझी त्याच्यामुळे मला तिकीट दिलं असं कुणी म्हणू नये अशी माझी सर्वांना विनंती आहे की या सर्व गोष्टी तिकीट आदरणीय पवार साहेबांनी दिलं जय तीन वेळ उच्चार त्याचं फायदा आहे की मला ते म्हणलं जाईल त्याच्यामुळे मी सांगतो की आदरणीय पवार साहेबांनी तिकीट केलं निरक्षण आदरणीय सर्वात जर कुणी घेतलं असेल तर आदरणीय संदीप शिरसागरी मी घेतलं आणि आज प्रकाश सोळंकी साहेबांची त्यावेळेस त्यावेळेस बाजूबाजी धरली कुठे असो तर त्यावेळेस खरं काम जर केलं असेल तर संदीप भाई जय भजरंगी म्हणणार संदीप भाईच आहे निवडणुकीमध्ये काम करून घोषणा घेऊन त्याचं कार्यकर्ता म्हणून काम करण्याची दानच त्याच्यात आहे तोच कारण येत होतो असं म्हणतो त्याच्या सगळी भैया त्याचे आशीर्वाद नेते झाले आणि सगळी सुद्धा खूप कौतुकास्पद काम आहे याच्यानंतर आपण सर्वजण जे आदेश द्या तो आदेश आम्हाला मान्य असेल काही चूक बोल असेल तर मीडियाने माफ करावा आणि सर्व स्वतःच्या कुठली नाही आमच्या कार्यकर्त्यांना म्हणणं होत की आमच्यावर अन्याय होतो किंवा आम्हाला काम करता येत नाही याच्यासाठी आम्ही तुमच्या सोबत आलो आणि तुमच्या आशीर्वाद तुमच्या सोबतच होतो तुमच्या सोबतच राहील एवढा शब्द देतो मला प्रवेश दिल्याबद्दल तुमचा सर्वांचा मानतो मग तुम्ही पण प्रदेशाचे अध्यक्ष तुमचं नाव नाही घेतलं तर कोण आमचं माझं सर्वांच माझ्या आशीर्वादावर पहिल्या दिवसापासून सर्व टीम आहेत तो आदेश काय आणत मी काय आमच्या विषयी आम्ही शंभर मी त्या पालन करू धन्यवाद जय हिंद